अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चार जणांनी मिळून एका तरुणावर बॅसबॉल दांडका, लोखंडी पाईप आणि कोयत्याने प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना 26 जून रोजी पहाटे 12:30 वाजेच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण असून कोपरगाव शहरात पोलीस ठाण्यात चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड, वय 23, राहणार गांधीनगर, कोपरगाव हा पहाटे गांधीनगर भागातील भवानी चौकात जात असताना हर्षल रोकडे, रोहित कुंडारे, गणेश रोकडे आणि वैभव कुराडे, सर्व राहणार गांधीनगर, या चौघांनी त्याला अडवून शिवीगाळ केली. त्यानंतर हर्षल रोकडे याने बॅसबॉल दांडक्याने, रोहित कुंडारे याने लोखंडी पाईपने तर गणेश व वैभव यांनी उलट्या कोयत्याने त्याच्या हातापायावर बेदम मारहाण केली. यामध्ये रुपेश गंभीर जखमी झाला आहे. मारहाण झालेल्या ठिकाणी कोयते, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार व सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार यांनी घटनास्थळी धाव घेतली. फिर्यादीच्या तक्रारीवरून विविध कलमान्वये कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. सदर हल्ल्यात वापरलेली हत्यारे बेसबॉल दांडका, पाईप व कोयता पोलिसांनी जप्त केला असून आरोपींच्या अटकेसाठी विशेष पथके रवाना करण्यात आली आहेत. या प्रकरणाचा तपास police head constable Deepak Rokade करीत आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेली ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडे पोलीस मात्र नगर मनमाड महामार्गावरील दुकाने बंद करताना अथवा हेल्मेट, लायसन्स तपासणी करताना सक्रिय दिसतात. शहरातील घरफोडी, वाहनचोरी, हाणामारीसारख्या घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. रात्री 10 वाजता शहर बंद करण्याचे आदेश देणाऱ्या प्रशासनाच्या सत्तेखालीच पहाटेच्या सुमारास एका तरुणावर हल्ला होतो तेव्हा पेट्रोलिंग गस्त कुठे होती, असा थेट सवाल नागरिक उपस्थित करताना दिसत आहे. शहरातील विविध भागात अवैध व्यवसाय, गुन्हेगारी पार्श्वभूमीवर असलेल्या टोळ्यांचे वर्चस्व वाढत असून त्यांच्यावर कठोर कारवाई करणे अत्यावश्यक झाले आहे. यामुळे अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर पोलीस प्रशासन अंकुश ठेवणार का? शहरात पोलिसांचा धाक निर्माण होणार का? नागरिकांना भयमुक्त संचार करता येणार का? अवैध धंदे कायमस्वरूपी बंद होणार का? असे एक ना अनेक प्रश्न कोपरगावकरांना पडले असून यावर आता पोलीस प्रशासनाच्या भूमिकेवर सर्वसामान्यांचे लक्ष लागून आहे.